नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी anwarbhai आपलं सर्वांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर saibabadairyfarm या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे नवीन व्हिडिओ सर्वप्रथमतः तुमच्या मोबाईलवर असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, जास्तीत जास्त व्हिडिओला बघण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, तरच तुम्हाला ही माहिती कळणार आहे. मित्रांनो, जास्त वेळ न घेता तुम्हाला मी मुद्द्याचं बोलणार आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. स्क्रीनवर पण दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर असणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर गाई खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल, 5 गाई, 10 गाई, 15 गाई, 20 गाईचा फार्म करण्यासाठी तयार असाल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. मी तुम्हाला एकशी बडकर एक गाया दाखवण्याचा प्रयत्न करील. चांगले चांगले बॉडी स्ट्रक्चरच्या गाया तुम्हाला देईल. कालवडी, तपासून गाई, मांडीवरील गाई, दुधारू गाई. माझ्याकडं गाई खरेदी केल्यानंतर मित्रांनो, मी गाईची गॅरंटी देतो मित्रांनो. अंगपडी, सडमुखी आणि गाई खराब लागली तर बदलून मिळेल मित्रांनो, 100%. कालवडी घेतल्या तर कालवडीची पिशवी चेक करून मिळेल, तिची गर्भ तपासणी करून मिळेल, तिचं बॉडी स्ट्रक्चर चेक करून मिळेल. तसेच तपासून गाई घेतली तर तिची गर्भ तपासणी करून मिळेल, दूध चेक करून मिळेल, सड चेक करून मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही मला एकदा निश्चिंतपणे कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे. तुम्हाला जर फार्म तयार करायचा असेल तर मला कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आणि फसवेगिरी आणि धोकाधडीपासून सावध राहा मित्रांनो, <clears throat> कारण पैसा कमावण्यासाठी खूप दिवस लागतात आणि गमावण्यासाठी 1 मिनिट पण लागत नाही मित्रांनो. जे पण विचार करायचे आहे मित्रांनो, ते चांगला विचार करा मित्रांनो. विचारपूर्वक व्यवसाय करा. कोणत्याही फसवेगिरीला बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका. आपल्याकडे जर आले तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या चांगल्या प्रकारच्या गाया देण्याचा प्रयत्न राहील मित्रांनो, 100%.